रायगडच्या तळा तालुक्यात रोजगारासाठी मोठ्या प्रमाणावर स्थलांतर होत असल्याची बाब पुढे आली आहे. वाढते स्थलांतर रोखण्यासाठी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी पुढाकार घेतलाय. त्यासाठी त्यांनी येत्या काळात यावरील प्रभावी उपाय देखील सुचवलेत. तळा तालुक्यात पर्यावरणाला मारक ठरणारे कोणतेही रासायनिक प्रकल्प येऊ न देता प्रदूषण विरहित प्रकल्पातूनच रोजगारावर भर दिला जाणार असल्याचे आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले. सुनील तटकरे यांची संसदीय पेट्रोलियम आणि प्राकृतिक गॅस समिती अध्यक्षपदी नियुक्ती झाल्याने त्यांच्या माध्यमातून देखील नवनवीन प्रकल्प आणले जातील. येथील शंभर एकर उपलब्ध जागेत कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून प्रकल्प उभारून देखील रोजगार निर्मिती करण्याचे आदिती तटकरे यांनी आश्वासित केले.
आज तळ्यामध्ये साधारणपणे तळा तालुक्यामध्ये सातशेपेक्षा अधिक विद्यार्थ्यांना सायकल्स उपलब्ध करून देण्याचं उद्दिष्ट आदरणीय खासदार व पक्षाचे आमचे अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजित केलं आणि वरदाई चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही साधारणपणे श्रीवर्धन, म्हसळा, तळा, माणगाव, रोहा इथल्या पाच तालुक्यातील विद्यार्थ्यांना दहा हजारपेक्षा अधिक सायकल्स आम्ही उपलब्ध करून देत आहोत. त्या तळ्यामध्ये सातशेपेक्षा अधिक विद्यार्थ्यांना आपण सायकल्स उपलब्ध करून देत आहोत. त्याचा एक कार्यक्रम आज तळा शहरामधल्या आपल्या या संस्थेमध्ये आयोजित करण्यात आला. आम्हाला विशेष आनंद आहे की मुलांना, मुलींना, म्हणजे सगळे आमचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, त्यांचे आलेले पालक या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आम्हाला सगळ्यांनाच मनापासून समाधान वाटतं.
मॅडम, तळा तालुक्यातील स्थलांतर खूप मोठ्या प्रमाणात वाढतंय, ते थांबवण्यासाठी आपल्याला काय करता येईल?
आम्ही तळा तालुक्यामध्ये साधारणपणे प्रदूषण विरहित उद्योग आणण्याच्या दृष्टिकोनातून काम करत आहोत. आपण जर बघितलं तर आज तळ्यात काही वेगवेगळ्या नर्सरीसुद्धा त्यानिमित्ताने प्रायव्हेट बेसिसवर उभ्या झालेल्या आहेत. गिरण्यामध्ये आपण एक जागा शंभर एकरपेक्षा अधिकची जागा आपण कृषी विद्यापीठाला उपलब्ध करून दिलेली आहे. तिथं एक कृषी विद्या कोकण कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून एक चांगला प्रकल्प त्यानिमित्ताने यावा, पर्यावरणपूरक प्रकल्प यावा अशा दृष्टिकोनातून आपण पावलं उचलत आहोत. या व्यतिरिक्त जिथं जिथं आपल्या शासकीय, प्रशासकीय त्या ठिकाणी इमारती असतील, आपले रुग्णालय असतील, इथे स्थानिकांना रोजगाराची अधिकाधिक संधी उपलब्ध करण्याच्या दृष्टिकोनातून काम करत आहोत. तटकरे साहेब आता पेट्रोकेमिकल नॅचरल गॅस समितीचे पार्लमेंटरी समितीचे चेअरमॅन सुद्धा झालेले आहेत. त्यांच्या माध्यमातून सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये प्रदूषण विरहित रासायनिक प्रकल्प आम्हाला कुठल्याही तळा तालुक्यामध्ये आणायचे नाही आहेत. आपलं पर्यावरण आणि इथलं स्वास्थ्य या सगळ्या गोष्टींचा विचार करून अधिकाधिक इथं रोजगार यावा या दृष्टिकोनातून आपण काम करत आहोत.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.